शाळेत जाणाऱ्या तुमच्या मुलांच्या दप्तरांवर तुमचं लक्ष आहे का? हे आम्ही यासाठी विचारतोय कारण नाशिक जिल्ह्यातील एका शाळेतील विद्यार्थ्यांच्या दप्तरात चाकू, त्याचबरोबर लायटर आणि तंबाखू सापडलेत. एवढंच नाही तर दप्तरात कंडोमही सापडल्याची माहिती समोर आली आहे. शाळेत जाणारी मुलं वाममार्गाला तर लागली नाही आहेत ना, याची पडताळणी शिक्षक आणि पालकांनी करण्याची आता वेळ आली आहे.
पालकांनो सावधान, तुमच्या मुलांचं दप्तर तपासा. नाशिकमध्ये मुलांच्या दप्तरात चाकू, गुटखा, तंबाखू. शाळकरी मुलं वाममार्गाला तर गेली नाहीत ना? गुटखा, तंबाखू, हातातले कडे, लोखंडी फायटर, धारदार चाकू हे सर्व काही कुठल्या आरोपीकडून जप्त केलं नाही, तर शाळेतल्या मुलांच्या दप्तरातून जप्त केलं. याहून धक्कादायक बाब म्हणजे विद्यार्थ्यांच्या दप्तरात निरोध सुद्धा सापडलेत. गेल्या 4-5 वर्षात सरप्राईज मोहिमेमध्ये शाळेच्या शिक्षकांनी हे धक्कादायक वास्तव उघड केलंय. विद्यार्थी शाळकरी वयातच व्यसनाधीन होत असल्याचं समोर आलंय. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिक्षा दिलीच, शिवाय पालकांना शाळेत बोलावून समजही दिलीय.
आमच्या विद्यालयामध्ये काही मुलांच्या याच्यात फायटर्स म्हणजे असं इक्विपमेंट्स चाकूचे वगैरे, चाकू सुरी सापडली, त्याच्यानंतर कडे वगैरे लोखंडी असंच सापडलेलं आहे आणि तंबाखूच्या पुड्या सापडलेल्या आहेत आमच्याकडे. पत्त्याचे कॅट्स पण त्या ठिकाणी सापडलेले आहेत.
ग्रामीण भागात हिरोगिरी आणि भाईगिरीचं आकर्षण शाळकरी मुलांमध्ये वाढू लागलंय. मुलं हिरोसारखी हेअरस्टाईल करताना दिसतायत. मुलांना शिस्तीचे धडे देण्याची गरज असल्याचं शिक्षक सांगतायत.
मी पालकांना सुद्धा आवाहन करू इच्छितो की फक्त शिक्षकांची जबाबदारी नाही, 8 तास विद्यार्थी शिक्षकांकडे असतो, परंतु पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांच्या बॅग्स नियमितपणे तपासायला हव्यात. त्यात काय काय आहे किंवा कशा पद्धतीने विद्यार्थी अभ्यास करतो, त्याचा शाळेत काय शिकला, हे 5 ते 10 मिनटं वेळ देणं अत्यंत गरजेचं आहे.
पाल्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. पाल्यांचं लक्ष नसल्यामुळे शिक्षकांनी जे केलं, मुलांची जी कटिंग आहे, त्यांचं वर्तणूक कसं आहे, आणि हे प्रत्येक शाळेत प्रत्येकाने राबवायलाच पाहिजे ही गोष्ट, आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शाळेमध्ये हा उपक्रम राबवायला पाहिजे.
शाळेतून देशाचे आदर्श नागरिक घडावेत अशी अपेक्षा असते, पण शाळेत विद्यार्थी फायटर चाकू, गुटखा, तंबाखू घेऊन जातात. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना शिस्त लावण्यासाठी पालकांच्या पातळीवर आणि शाळेच्या पातळीवर नव्यानं शिस्तीचे धडे देण्याची गरज निर्माण झाली आहे. योगेश खरे, Zee 24 Taas, Nashik.